हाय हॅलो नमस्कार. आणखीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजचा व्हिडिओ खूप खास आहे आणि आजचा दिवससुद्धा खूप खास आहे, कारण आज माझ्या मोठ्या मुलाचा म्हणजे सायराजचा आज वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे. तर भरभरून शुभेच्छा द्या त्याला.
तर आज त्याच्या बर्थडे
निमित्त छान छोटंसं सेलिब्रेशन करणार आहोत आम्ही. तर त्याला म्हटलं आज काही घरी बसू नको बाळा, तू शाळेमध्ये जा. म्हणून त्याला मग शाळेचा युनिफॉर्म न घालता असे सिव्हिल कपडे घातले आणि मुलांना खाऊसुद्धा दिला थोडासा. आणि मग त्याला ड्रेस आणायचा होता बर्थडेसाठी, तो आणायला गेलो होतो आम्ही. आता दिवाळीला पण कपडे घ्यायचेच आहेत, पण म्हटलं चला आता फक्त बर्थडेसाठी घेऊन यावं म्हणून मग दुपारी आहो ड्युटीहून आले, मग आम्ही लगेच त्याला कपडे आणायला गेलो बर्थडेसाठी. फक्त दिवाळीचे कपडे नंतर घ्यायचे आहेत. मग एक दोन दुकानं बघितल्यानंतर मग छान असं बर्थडेचा ड्रेस त्याला घेतला आम्ही, खूप छान भेटला. आहो पण संगट होते आणि तो शाळेत गेला होता. लाडू होता आमच्यासोबत, तो पण इकडे तिकडे पळत होता. घरामध्ये तसे आहेत भरपूर कपडे त्याच्याकडं, पण म्हटलं आता वाढदिवस वर्षातून एकदाच येतो ना, त्याच्यामुळे म्हटलं नवीन ड्रेस एखादा घ्यावा त्याला, म्हणजे तो पण खुश होईल आणि छान वाटतं असं बर्थडेच्या दिवशी नाही का नवीन कपडे वगैरे घेतले तर. इथं बघा मस्त नवीन ड्रेस घालून असा बसलेला आहे तो. शाळेतून वगैरे आला तर लगेच संध्याकाळी नवीन कपडे घातले. इथं बघा आजी आली त्याची, म्हणजे माझी मम्मी आहे. मम्मीने मोठे मोठे त्यांना सिल्क चॉकलेट आणले होते, तेच ते दोघं जण खात होते आणि मम्मीला thank you असं म्हणत होते. खुश होते खूप दोघं जण. आता जेव्हा ह्या दोघांचं चॉकलेट संपल ना तेव्हा ते दोघं जण सगळ्यांना बोलतील, तोपर्यंत काही हे चॉ चॉकलेट संपूस कोणाबरोबर बोलणार नाही. इथं माझी मम्मी आणि मी थोडेसे म्हणजे गप्पा वगैरे मारत बसलो, टी व्हीला न्यूज वगैरे लावलं ते बघत बसलो.
दोन खा, दोन दोन तीन
इथं आहो सुद्धा तयार झालेली आहे आणि मी सुद्धा तयार झाली छानशी. कशी वाटते ते नक्की सांगा. इथं मागा माझी दिदी आहे आणि लाडू असा खेळत आहे. कटिंग करायसाठी सर्वांची वाट बघत होतो. माझे वडील, माझे भाऊ भाऊजे वगैरे असे थोडेसे आले नव्हते अजून, त्यांचीच वाट बघत होतो. तोपर्यंत गप्पा मारत बसलो.
सगळे ब्लॅकच आहेत आज. ब्लॅक डे कशाला?
Black day.
शर्ट पण ब्लॅक आहे. विशाल पण. सोन्या नाही. तिथं बस
बसा इकडे, इकडे बसा. या बाई, ये इथं बस. मी बस. अगं बसा
बस ये इथं बस की खाली काय होतं?
इथं बस.
सांडले मॅगी काहीतरी टाक.
काय ग मॅगी? हा थांब, चटई टाक. जास्त काही पाहुण्यांना बोलवलं नाही, जे आपले घरगुती आहेत त्यांनाच बोलवलेलं आहे.
केक आमला देणार आहे. बस तिथं,
इथं आमच्या जाऊबाई आहेत, मोठी ताई दिदी म्हणजे माझी बहीण आहे मोठी, आणि माझे भाऊ भाऊचे आई वडील आणि जावेचे मुलं, असं सर्वजण आमचं कुटुंब त्यांनी म्हणजे घरगुती असा बर्थडे आम्ही सेलिब्रेट केला.
देणार आहे तुला. हा, लगेच घे केक काप. घे आवरून पटापट.
सर्वजण आल्यानंतर त्यांना पहिलं खो कोल्ड्रिंक आणि थोडंसं चिप्स वगैरे आणले होते, ते दिलं खायला. आणि नंतर मग केक कटिंग म्हटलं चला करून घ्यावी आता, उशीर पण झाला होता.
धर तू, धर धर तू.
केक कटिंगच्या आधी असं ताट ओवाळणीचं करून घेतलेलं आहे मी इथं.
कालचाच केक घातला माहिती.
त्याच्यामध्ये दिवा आणि म्हणजे सर्व सामान वगैरे असं ठेवलं. पप्पा पण आले होते ड्युटीवरून, त्यांनी मुलांना भरपूर असा खाऊ आणला होता आणि ॲपल वगैरे असं फळं आणि चॉकलेट्स असं चिप्सचे पॅकेट वगैरे त्यांनी भरपूर असं खायला आणलं होतं.
लास्ट बटन.
इथं आम्ही लगेच ओवाळायला घेतलं होतं, उशीर खूप झाला होता आणि सगळ्यांना भूकसुद्धा लागली होती. तर पहिल्यांदा आधी मीच ओवाळून घेतलं त्याला. लाडू बघा साईडला उभा राहिलाय. नंतर मग मम्मीने वगैरे सर्वांनी असं आम्ही ओवाळून घेतलं त्याला.
त्या शिकवता का त्या त्या शाळेतल्या पोरी?
त्या या कांबळेच्या पोरी.
ए, केक आपण चल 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 चल.
ते उडवा. थांब थांबा, हा करा, चला. हॅपी बर्थ कट करते. चला ते उडवायचंय आज. आणि पहिला केक काप. डे टू you. नाही उडलं ते, गेलं ते, जाऊ दे, दुसरं घे. हा हा, नाही उडले ते, चला जाऊ द्या. नाही ते गेलं गेलं. Thank you मन. हा हसला. आता केक कापा, केक कापा आता. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sairaj, happy birthday to you, may God bless
Happy birthday dear Sairaj, happy birthday to you.
बस झालं.
जरा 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 हा जर सायरा धर धर सायरा
Thank you. घे. हा
काढलं फोटो शर्ट.
काढले ना,
केकला आणलेस का छोटे छोटे हे?
नाही घ्यायचं असंच हातात आहे.
या बात हात धरला आशाबाई.
हर्षाबाई, हर्षाबाई,
ए याच्यात काय?
हर्षाबाई हे म्हणतात ना मला हर्षाबाई.
ए याच्यात काय सायराज अजून पिशवीत काय?
चला द्या.
अजून काहीतरी
अजून काय बघ ना, चॉकलेट आहे ना.
अजून काहीतरी बघ.
धर धर, काय काय आहे अजून ते.
आहे याच्यात बघ.
बर्थडे सेलिब्रेशन बघितलं ना तुम्ही, किती छान झालं ना. सायराज तर खूप मस्ती करत होता. ते उडवायचे फटाके आणलेले ते काही उडलेच नाही, त्याच्यामुळे ते जरा नाराज झाला.
घे घे.
आणि तर बर्थडे झाल्यानंतर बघा सर्वांनी खूप सारे असे गिफ्ट दिले, चॉकलेटचे डब्बे आले, मम्मीने काहीतरी पैसे वगैरे दिले
बरं, काप केक द्या सगळ्यांना थोडं.
चल आपण घेऊ
आणि पप्पांनी सुद्धा काही असं म्हणजे गिफ्ट वगैरे खूप जास्त आलं, भाऊनी कपडे वगैरे आणले होते नाही का.
नको.
मस्त असा बर्थडे झाला आणि सायराज पण खूप खुश झाला.
भारी शर्ट, भारी हा कपडे.
केक कटिंग झाल्यानंतर सर्वांना मी अशी केकच्या स्लाइस केल्या
चांगला आहे कलर.
हा
आणि सर्वांना केक असा दिला म्हणजे बर्थडेचा.
हे कलर नाही कधीच वापरला. मम्मीच्या हाताने खा नाही का?
एक अरे
थोडस खा की.
राहून दे, नाही खायचं, राहून दे.
कसं तरी व्हायला लागलं. अरे जाऊ दे का?
हा लय खाल्ले त्यांनी मगाच्या धरून गोड अगं.
गोड ते.
बारक्याने बघितलंच नाही.
बाकी नाही.
हो, त्याच्यावरचं घे, त्याच्यावरचं घे. बाजूला बाजूला.
स्पेशल गोष्ट त्याच्यात टाकायच्या.
बघ ना.
अजून घ्या.
खाल्ला ना मी. हा खाल्ला.
ए, तोडू नको सायरा, तसं करू नको.
अजून लय मोठा चॉकलेटच आहे ना हा.
आहे आहे आहे.
हम्म.
अजून दे थोडा याला.
छान सर्वांनी मिळून सायराजचा बर्थडे सेलिब्रेट केला आणि केक कटिंग नंतर हा केक तुमच्यासाठी आहे, तुम्ही पण केक खायला या बरं का यूट्यूब फॅमिली.
खा की. हम्म.
चांगला आणला ना माझा फोन.
आता इथं मस्त ओवाळून वगैरे झालं, केक कटिंग झाली, सर्वांनी केक खाल्ला. तुम्हाला पण मी केक दिलेला आहे बरं का, नाही तर परत म्हणतात आम्हाला केक नाही दिला, एकट्यांनीच खाल्लाय, तसं काही नाहीये. इथे सर्वजण बसले मस्त गप्पा वगैरे मारत आणि लगेच जेवण करायला घेतलं आम्ही संध्याकाळचं. आता इथं जेवण स्वयंपाक जे आहे तर मी बाहेरून बिर्याणी मागवलेली आहे, चिकनची बिर्याणी. घरी काही स्वयंपाक वगैरे केला नाही, दोन मुलांना बघून मग ते स्वयंपाक करणं होत नाही ना. पहिलं करायचे मी जेव्हा लहान होते मुलं तेव्हा, पण आता मला नाही जमत एवढा स्वयंपाक वगैरे करायला एकटी. त्याच्यामुळे मग सकाळीच ऑर्डर दिली होती बिर्याणीवाल्याला. तर इथं दम बिर्याणी मागवलेली आहे दोन के जीची आणि दहा बारा लोक आहेत जेवण्यासाठी.
दहा मिनिटं पुढे.
तर सर्वांना पुरेल अशी बिर्याणी मागवली. सर्वांना बघा हे असं डिश पण मी अशा बाहेरूनच आणल्या होत्या आणि कोशिंबीर त्यांनी दिली, पण त्याच्यामध्ये काही दहीच नाही घातलं आणि आम्हाला आमच्या पण लक्षात नाही आलं की दही वगैरे त्यात टाकायचं नाही का. तर दही नव्हतं, ते नुसतं सॅलड वगैरे असं कांदा, काकडी, टोमॅटो, त्यांनी कोथिंबीर, पुदिना अशी छानशी कोथिंबीर दिली होती. तिथे तर मग बघू शकता भरपूर अशी दोन किलोची बिर्याणी दिलेली आहे आणि सर्वजण जेवायला बसले, सर्वांना जेवण वगैरे वाढलं. नऊ वाजून गेले होते, सर्वांना भूक वगैरे लागली होती. पहिलं आम्ही काय करायचो, बर्थडे किंवा काही कार्यक्रम असला तर सर्वजण आम्ही स्वयंपाक एकत्रच करायचो. म्हणजे घरी सर्व स जेवणाचा स्वयंपाक वगैरे असतो ना, तो आम्ही घरी बनवायचो. पण आता कोणाला एवढा टाईमच नसतो, जॉबला काही जण जातात, घरी कुणीच नसतं, मग माझ्या एकटीवरच सर्व येतं ना, तेव्हा मला एकटीला जमतच नाही एवढ्या जणांचा स्वयंपाक करायचं. त्याच्यामुळे मग म्हणलं ह्या वेळेस हा ठरवलं की आपण बाहेरूनच आणूया आणि बनवूया, बघूया नाही का. तर भरपूर अशी दोन किलोची बिर्याणी दिली सर्वजणांना. इथं बघा मागं जेवण करतायत आणि तुम्ही पण जेवण करायला या. मस्त अशी दम बिर्याणी मागवलेली आहे, त्यासोबतच कोशिंबीर आहे आणि इथं माझ्या वडिलांनी हे बसलेले आहे, त्यांचं ते काही का कार्यक्रम असतो ते करत. मला मी कालच सांगितलं होतं, मी काल चिकन बिर्याणी ब-, बनवली बघा साधी सिंपल. तर सायराजची आमची ऑल टाईम फेवरेट आहे चिकन बिर्याणी, त्याला किती वेळा पण द्या, दिवसातून तीन चार वेळा दिली तर तरी तो आवडीने खातो. तर त्या दोघांना पण जेवण वगैरे भरवलं, लाडूला आणि सायराला जेवण भरवलं पहिलं, त्या दोघांना शांत केलं आणि नंतर मग आम्ही सर्वजण जेवायला बसलो. इथं मस्त एक नंबर अशी बिर्याणी झाली होती बरं का. घरी पण आपल्याला एवढी बनवता येत नाही, इतकं मोकळा आणि सुटसुटीत बासमती तांदूळ होते आणि सुटसुटीत झाले होते. सर्वांचं जेवण झाल्यानंतर पप्पा आणि हे पण आले होते निवांत, म्हणले आम्ही आमचं जेवतो, तुम्ही आधी जेवण करून घ्या सर्वजण. मग त्याच्यानंतर मग ते दोघं जण निवांत बसले, तोपर्यंत साडे दहा अकरा वाजून म्हणजे वाजले होते. ते दोघांना पण जेवण वगैरे दिलं, की बिर्याणी गार झाली होती तर पुन्हा गरम केली आणि परत त्याच्यावर झाकण ठेवलं. आणि पप्पांना आणि ह्यांना भातावर होत नाही, नाही का, फक्त भात नाही चालत, त्याच्यामुळे त्यांना चपाती पण लागते. मग बिर्याणीच्या खाली भरपूर असा मसाला होता, तो मसाल्यासोबत त्यांनी चपाती वगैरे अशी खाल्ली. तर छान असा बर्थडे सेलिब्रेट केला छोटासा घरगुती. कसा वाटला ते नक्कीच सांगा. आम्ही बघा बहीण भाऊ आमचे जाऊ वगैरे सगळे जवळजवळच राहतो, पण कामाने सर्व एवढे बिझी असतात ना की जास्त अशी भेट होत नाही, फोनवर तर बोलतो.
घेऊन जा म्हणलं तू. काय थोडं झोपायला पुस्तक मी एकच मला मी केलाय.
पण असं कार्यक्रम वगैरे काही असलं तर आम्ही एकत्र येतो आणि एकत्र आले की मग गप्पा मारण्यात कसा वेळ जातो ते
आठ दिवस लागतात. आठ दिवस लागू दे.
चला इथंच व्हिडिओ थांबवते.
कळतच नाही अजिबात.
सर्वजण आता गेलेले आहेत. खूप छान बर्थडे सेलिब्रेशन झाला.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि खूप एन्जॉय, धमाल, मज्जा मस्ती केली, सर्वजण आले, खूप छान वाटलं. चला इथे व्हिडिओ थांबवते. Bye, good night.